सौ भारती कहू, वय त्रेसष्ट वर्ष, राहणार नागपूर, यांना डिसेंबर दोन हजार चौदामध्ये सतत ताप येणे, उलटी, मळमळ, जेवण न जाणे, झोप न येणे असे त्रास होत होते. त्यांचं वजन खूप कमी झालं होतं. त्यांना लुधियानामधल्या नामांकित तज्ज्ञांना दाखवलं असता त्यांनी सौ कहू यांना किडनीचा आजार झाल्याचं आणि संधिवात असल्याचं सांगितलं.
माझं नाव भारती भास्कर कहू आहे. वय त्रेसष्ट वर्ष, राहणार नागपूर. मला kidney disease आणि arthritis सुरू झाला. त्यात माझे दोन्ही खांदे दुखायला लागले. सुरुवातीला मला ता खूप थंडी वाजायला लागली. थंडी वाजल्यानंतर काही दिवसातच माझे दोन्ही खांदे अतिशय दुखायला लागले. अर्थरायटिक्समुळे माझे सर्व जॉईंट्स दुखायला लागले होते, आखडून गेले होते सर्व जॉईंट्स माझे. मला चालता येत नव्हतं, उठता बसतानाही मला त्रास व्हायचा. आणि kidney डिसीजमुळे मला पायावर सूज आली होती, चेहऱ्यावरही सूज होती माझ्या. ताप राहायचा, त्यावेळेस मला ताप राहायचा, मळमळ व्हायची, उलटी व्हायची आणि मला जेवायची बिलकुल इच्छा होत नव्हती. माझं वजन कमी व्हायला लागलं होतं आणि रात्रीची झोपसुद्धा मला लागत नव्हती.
त्यानंतर नागपूरमधल्या नामांकित तज्ज्ञांच्या रिपोर्टनुसार त्यांचा किडनीचा आजार वाढला असून त्यांचं क्रियाटीन एक पूर्णांक सहा इतक्या प्रमाणात वाढल्याचं सांगितलं गेलं. संधिवात असल्यामुळे त्यांच्या गुडघ्यात पाणी झालं होतं. त्यांना चालता फिरता येत नव्हतं. नोव्हेंबर मध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले.
अर्थरायटिक्समुळे माझ्या गुडघ्यामध्ये पाणी देखील झालेलं होतं. डॉक्टर विजयकुमार माने यांची उपचारांची सुरुवात आम्ही मी आम्ही केली. त्यावेळी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की ह्या डिसीजवरती उत्तम उपाय आहे, होमिओपॅथीचे उत्तम औषध आहे आणि त्याचा कसा इफेक्ट आपल्या बॉडीवरती होतो तेही त्यांनी मला आम्हाला सांगितलं.
औषधोपचार सुरू केल्यानंतर पंधरा दिवसातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागलं. सतत उलटी, मळमळ होणं आणि ताप येणं बंद झालं.
औषध सुरू झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आतच माझं जेवण, मला जेवायला म्हणजे उलटी मळमळ माझी थांबली आणि जेवणामध्ये मला टेस्ट यायला लागली, झोप यायला लागली. पंधरा दिवसाच्या आतच मला भरपूर फरक जाणवला आणि मुख्य म्हणजे माझ्या अंगात शक्ती वाटायला लागली. मला भरपूर भरपूर फरक आहे. आधी कसं मला चालता येत नव्हतं, मी कुठे बाहेर जाऊ शकत नव्हती, नंतर मला सतत असं म्हणजे अशक्तपणा खूप जाणवायचा, काही खायची इच्छा व्हायची नाही आणि वेटही माझं एकदम कमी होऊन गेलं होतं. माझं साठचं वेट एकदम पंचावन्नवर येऊन गेलं होतं. पण आताची स्थिती अशी नाही आहे. आता माझं वेटही वाढलं आहे, मला माझं डाएटही छान झालेलं आहे आणि मुख्य म्हणजे मी बाहेर जाऊ शकते. माझं arthritis बरंच कंट्रोलमध्ये आहे आणि माझं क्रिएटिनिन देखील नॉ नॉर्मल आहे.
त्यांचा किडनीचा आजार हळूहळू कमी होत गेला. सध्याच्या ऑगस्ट च्या रिपोर्टनुसार त्यांचं क्रियाटीन एक पूर्णांक तीन इतक्या प्रमाणात कमी झाल्याचं दिसून आलंय. त्यांचे सर्व रिपोर्ट्स सामान्य आलेले आहेत. त्यांचा संधिवात पण बरा झालाय.
साईड इफेक्ट्स मला काहीही जाणवले नाही या औषधाचे. जे होते ते पण नष्ट झाले माझे. आणि माझा एकच सल्ला राहील की डॉक्टर साहेबांनी जे औषधं दिलेले आहेत आपल्याला, हा तर ती औषधं वेळेवर, जी डॉक्टर साहेबांनी जी वेळ दिली आहे त्या वेळेच्या आत आणि शिवाय त्याच्यावर जे आपल्याला पथ्य सांगितलं आहे ते पथ्य व्यवस्थित पाळल्यानंतर ह्या औषधाचा निश्चितच व्यवस्थित परिणाम होतो, याचा अनुभव मला आलेला आहे. मॉडर्न होमिओपॅथीबद्दल हे सांगेन मी की हे औषध फारच चांगलं आहे. याचे साईड इफेक्ट्स नाही आहे मुख्य म्हणजे. आणि हे घेतल्यानंतर आपल्या शरीरातील जे रोग आहेत ते हळूहळू निश्चितच कमी होतात.
सौ.कहु यांना आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नसून त्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.